दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Shivajinagar तालुका कडेगाव येथे डाकघर कार्यालयात एक लाख तीन हजार रुपये रकमेच्या अपहाराची घटना घडली. शिवाजीनगर डाकघर येथील माजी डाकपाल अशोक शंकर गुरव असे संशयिताचे नाव असून त्याच्यावर कडेगाव पोलिसात अपहाराचा गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना बारा जुलै दोन हजार एकवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसच्या दरम्यान शिवाजीनगर डाकघर येथे घडली. याबाबत सुरेश एकनाथ काकडे, मूळ सोलापूर, सध्या राहणार विटा, यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. शिवाजीनगर डाकघर येथील माजी डाकपाल गुरव हा शाखा डाकपाल या पदावर शिवाजीनगर डाकघर येथे काम करीत होते. त्यावेळी त्याने बारा जुलै दोन हजार एकवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसच्या दरम्यान शिवाजीनगर येथे राहत असलेले शंकर नारायण पवार यांचे एकूण अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, तर शंकर अण्णा रासकर आणि श्रीमती शालन अण्णा रासकर यांचे दहा हजार रुपये, रोशनवी याकूब मुलानी यांचे पंधरा हजार रुपये अशी रक्कम वरील खातेदारांच्या बनावट सह्या करून त्यांच्या बचत खात्यामधून काढली. ही रक्कम स्वतःच्या खाजगी कामासाठी वापरली व बनावट कागदपत्रे बनवून एकूण एक लाख तीन हजार रुपये सरकारी रकमेचा अपहार केला आहे. या घटनेची कडेगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक विनय बहिर हे करीत आहेत. Bureau report, seven star news, Vita.